आझाद मैदानावर भर पावसात जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून जे गावगाड्यातील मराठे मुंबईसाठी गेलेले आहेत, त्यांची जाणून बुजून अवहेलना या शासनाने केलेली आहे. यास अनुसरून जे भर पावसात मराठा आंदोलक आझाद मैदानावर उपस्थित आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याची गैरसोय होऊ नये यासाठी करमाळा शहर व तालुक्यातून सर्व मराठा समाजाच्या वतीने तसेच इतर सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने आज आझाद मैदानावर उपस्थित असलेल्या सर्व आंदोलकांसाठी इथून जेवणाची व्यवस्था तसेच घरोघरून आम्ही ज्या भाकरी, चपात्या व अन्य काही साहित्य गोळा केलेलं आहे, ते वितरण करण्यासाठी करमाळा शहर व तालुक्यातील इतर मराठा सेवक आज संध्याकाळी रेल्वेने मुंबईकडे रवाना होतील. तसेच हा उपक्रम जोपर्यंत आंदोलन चालू आहे व आंदोलक आझाद मैदानात उपस्थित आहेत, तोपर्यंत हा उपक्रम सातत्याने राबवला जाईल. मराठा समाज कुठेही कमी पडणार नाही. उपक्रम शहर व तालुक्यातील सर्व मराठा बांधव तसेच इतर सामाजिक संघटना यांच्या वतीने हा उपक्रम आपण अन्नदानाचा राबवत आहोत.
जे मुंबईला आंदोलक बसलेले आहेत, त्या संदर्भात आव्हान कोणी केलं होतं किंवा कशा प्रकारचा प्रसाद मिळतोय?
काल मुंबईवरून आमचे मराठा बांधव आंदोलक जेव्हा परतले, तेव्हा त्यांनी तेथील परिस्थितीची जाणीव आम्हाला करून दिली. त्यानुसार सर्व मराठा समाज व समाज बांधव व इतर सामाजिक संघटना यांना आवाहन केलं होतं की सर्वतोपरी मदत कशी करता येईल आंदोलकांना. त्या आव्हानास अनुसरून सर्व सामाजिक संघटना व मराठा बांधवांनी या ठिकाणी आपला खारीचा वाटा उचलला आहे.